हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चाललंय पाणी गारट्या गुरट्याच पाणी मारायचं काम चाललंय माझं.
झाडांना पाणी द्यायचं.
आता गार सुटलंय, थंड वाजायला लागली आणि पाणी मारत बसली मी.
पहाटच तर 9 वाजेपर्यंत गार असत आहे का नाही ग मम्मी?
हा, सकाळचं तर लय गार असतं. तर भाऊ बहिणीनं, चाललं होतं काम, मोटर चालू होती तर म्हणलं चला पाणी मारून घ्यावा. ती भांडी फिंडी घासली, लय काम होतं आज.
इकडं येतं भांडी.
लय काम होतं लय. किचन वाटाण हिन लय साफ करायचं तिकडचं ती. हाड! कोण डोन आला काय ना दुसरा. ह्यो डोन गेला आता त्याला भुकायला हाय का त्या. अरे देवा, मित्रपणा झाला होय.
<laughs>
झालं का? ह्यो असाच करतो. ह्यो आपला आहे ना डॉन, ह्यो अजिबात कुठला कुणाला भुकत नाही, काय नाही काय नाही.
माणसांना तेवढं भुकतो.
<laughs> माणसांना तेवढा भुकतो.
डिरिंग दाखवायची.
चल चल चल. पाणी मारून घेते ना झाडांना. एकदा पाणी मारलं म्हणजे मग बन बन नाही. ते काय गुलाबाला अशा कळ्या लागल्या, पाणी ही चांगलं बसतंय ना.
गुलाब आलंय ह्याला, कळ्या आलेलं.
पण गुलाबाचा कलर गेला का?
ह्याला तर लय भारी येतात. ह्याचं तर काय नादच नाही करायचं. हा का कळी वर येत.
तिकडली का नाही लाईट लावली शेड मधली?
लावते ना. हा का.
लाव ना मग पटकेने.
त्याचा तर काय नादच नाही करायचा, त्याला तर फुलंच याय नाही. <laughs> हा.
त्याला ना ती वेगळंच मॉडेल आलंय कसलं काय. येईल येईल त्याला फुलं. काहीतरी सिस्टीम असेल त्याला. पांढरं गुलाब आहे.
इकडं लाल आलंय. ही कळी फुलायला लागली ही. आणि इथं एक आली, इथं एक आली, इकडे एक आली. चार तीन आल्यात कळ्या. इकडे खाली आली. चार कळ्या आल्यात आणि एक फुलायला लागली.
ती लाव शेड मधला दरवाजाला. आपलं शेड मधला हे लाव.
काय बल्ब?
बल्ब.
पाण्यात आहे म्हणून काय वाटा ना, पाण्यातून आता बाहेर साईडला झालं की बघा कसं थंड वाजून येते.
गरम असतं ना पाणी. <laughs>
ए ती भांडी घासलेली घरात घेऊन जा, चप्पल घाल पायात, तर पाया उमाटतेल. पाणी गरम आहे, बोरचं आहे ना त्याच्यामुळं. झाडून झुडून काढायला पाणी मारलं म्हणजे जरा सोपं जात. उलट पाणी मारते.
पाणी मारल्यावर लय भारी वास येतो आहे का नाही ग?
हा, लगेच मातीकडे पळू वाटत. हायार.
गुलाबी गुलाब काय आल्या किती मम्मी? गुलाबी गुलाबला किती काय आल्या?
हा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. ही फपुट अंगावर बसल्यावर तर थंडी गाठ्याचं काय सांगायचंय, माकडावानी दिसत या काळडू.
<laughs> काळ कायच सगळा चेहरा पांढराच पडतो, असं वडून धरल्यावर होत आहे का नाही ग मम्मी?
हा हा, राईट राईट.
सहा कळ्या आल्या,
हा,
सहा कळ्या.
किती आल्या? सहा. मग शिवणीची मजा यायला का? कुठं ठेवू? तिकडं घरात. सगळी घरातली भांडी आणून इकडं लावल्या ती या शेड मध्ये. इकडं रहिवाशी व्हायचंय का काय शेड मध्ये? हा, एक ना एक रेक्स भांडण भरण्यान आणि तिकडं मोकळंच केलं या.
परत तू गेल्यावर म्हणते की मला हेच नाही दिलं ते.
अगं मग तिथं फक्त काळी काळी भांडी ठेवायला लावली होती मी.
मम्मी, लाल गुलाबाला सात कळ्या.
का आल्या?
आणि ह्याला बघू दे. ह्याला तर मस्त येत नाही किती कळ्या. सा रे ग सा रे ग म प ध नि सा.
शिवन्या, ती पायतीचा तिडा काढ ग.
हा? थांब थांब थांब.
अगं अगं अगं, काढ काढ लवकर. तिकडं बंद केलं काय पोरीने?
आईला.
कुठं घरचं पाणी, कुठं पाणी?
मग असलं ते चांगलं ग.
घरचं आहे घरचं.
बस ग.
त्याला तर किती पाणी दिलं तरी वसून घेत.
दगड आहेत ना खाली सारे, त्याच्यामुळं. अगं भिजावशील मला बी, तू बी भिजशील सगळी.
त्या दिवशी तू श्रीगोंद्याला नव्हती वय गेली मम्मी?
बारक्या गपरे. हा,
श्रीगोंद्याला मसाला कुटाय नव्हती वय गेली? तेव्हा मी त्याला तासभर झालं पाणी देत होते एकाच झाडाला.
काय म्हणली?
अगं तू श्रीगोंद्याला नव्हती वय गेली मसाला कुटाय?
हा
तेव्हा मी ना पाणी सुटलेलं आणि तेव्हा मी त्याला तासभर झालं पाणी देत होते.
मम्मी, तिथून निघून येतं पाणी.
हा, दगड आहेत ना खाली. चल इथं उभं. खाली दगड असल्यामुळं. उद्या झाड आहे चांगले उद्या. हा, उद्या. हा, उद्या. बाई काय लोक नाही मम्मी येडी झाली म्हण. कुठं? अरे मागं बी मारायचंय, थांब जरा. माझ्याच अंगावर येतंय का काय?
वाऱ्यामुळं ग.
वाऱ्याने कशाची किचकारी येते माझ्या अंगावर.
काल मी तिथून त्या दोन्ही झाडाच्या मधून जात होते आणि पडलेच <laughs> ते खड्ड्यातच.
मम्मी, त्या मोगऱ्याच्या झाडाचं पाणी त्या कुंड्याच्या झाडाला जात.
हा, बघ ना फुलं, फुलं बघ कशी आहेत. आज फुलंच तोडले नाही तर शिवण्याने गजरच कुणी लावण आहे.
गजऱ्याचा कटाळा आलाय.
अगं करून वाहून तसंच फ्रीज मध्ये ठेवलेलं सुकून जाते तर या.
अगं मम्मी, माझं जर किती मोठं असतं ना तर अख्खीच गजरा लावून ठेवली असती.
आता
हे काय किती फुलं आहेत बघ. उद्या बी येते आता लय मोठी.
उद्या तोडायची बरं का?
ए तिथं नको जाऊ, तिकडं बोर पसू वायर.
उद्या तोडायची.
उद्या तोडायची पण गजरा लावायचा तर तोडायची.
हा.
उद्या जर नाही ना तोडली तरी सगळं झाड भरण फुलांनी.
हो
हाय.
त्याच्यावर नको आहे मारू.
हो, तरी फांती तुटली कशी काय काय नाही. हे काय ग कळ्यान फिळ्यान हो किती आहे हो.
पुढे ग. बाई ग बाई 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 बाई.
ही झाड राहिल्यात ना लावायची.
ई आई.
सर शिवण्या शिवण्या सर, हे जागा मोटर बंद कर पण.
तर पण मोटर आणि
हम्म.
टाकीचा वरचा आहे ना कॉक चालू करून ठेव. मी म्हणलं मोटरच चालू करू का म्हणते. <laughs> बघ ना, पाय धुयाचं होतं ते टाकी कॉक चालू असलं ना मग ही होत.
हा.
टाकीचा कॉक चालू असल्यावर चालू राहतं पाणी.
हा.
टाकीचा कॉक बंद असल्यामुळं बंद झालं लगेच. तर झालंय भाऊ बहिणीनो, भिजली बी मी तेवढीच आणि मी आता चूल पेटवाय चालली <laughs> शेकायला. आणि आता मी चप्पल इथंच सोडून दिली आणि आता मी थेट प्रवेश करणार आहे चुलीपाशी, थेट. आणि थेट मी आता काडी वडून चूल पेटवणार आणि थेट मी आधी हे सगळं वाळवून घेणार आणि थेट मग स्वयंपाक करणार.
जा मग.
तर चला भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye bye.